हिमाप्रमाणे शीतल अशा वाऱ्याच्या लहरी, शिशिरकालीन आकाशाचे ते उदासीन उसासे माझ्या शरीराला जेव्हा वेढून टाकीत तेव्हा सहस्त्र सर्पांचा अंगाला विळखा पडल्याप्रमाणे वाटे. वृक्षांची पाने तळाशी गळून पडत होती आणि त्या मृतपर्णांची यात्रा पुनरुज्जीवनाचा शोध घेत वाऱ्यावर मार्गक्रमण करत होती. प्रत्येक क्षणाला मृत होणाऱ्या माझ्या आशाही दुसऱ्या क्षणी आपली थडगी दुभागून बाहेर येत आणि तुझ्या आगमनाची प्रतीक्षा करू लागत. परंतु तू आलीच नाहीस. गहन अंधारात सारा संसार निद्रांकित झाला होता. तुझ्या दर्शनासाठी ज्या नगराच्या सीमा उल्लंघून मी आलो ते आपल्या अगणित दीपज्योतींसह काळोखात अदृश्य झाले होते. जगातील सर्व जीवन आपली गती थांबवून विश्रांत झाले होते. यौवन प्रणयाच्या, बाल्य वात्सल्याच्या आणि वार्धक्य वैराग्याच्या बाहुपाशात विसावले होते. पाखरांचे चिमुकले जीवसुद्धा आपल्या उबदार घरट्यांमध्ये परस्परांच्या पिसाऱ्यात गुरफटले होते. मी मात्र तुझ्या दाराशी आकाशातील असह्य शिशिरता सहन करीत तुझी प्रतीक्षा करत होतो. वाटले तुझा आश्रयपूर्ण बाहुपाश, उबदार वक्षस्थळ आणि उष्ण अधरस्पर्श ह्या शिशिरतेची भरपाई करतील. परंतु तू आलीच नाहीस.